आले असते पाहुणे तिला बघायला. तिथून माझं तर खरं प्रेम होत, असं का केलं तिने? मला नव्हतं माहित, मम्मीला सांगाय पाहिजे होतं तिने. पण ती आता मला गोलीगत धोका देते वाटतं, लय खाऊन धोका देते. अजून कशी आहे नाही, किती टाइम लागतोय. इथून मागच्या टायमाला ती कधीच यायची भेटायला, पण आता लय टाइम लावायला लागली. तिच्या डोक्यात असं आहे का गोलीगत धोका द्यायचा? तसं असन तर गालात जाऊन तिला बंदूक डायरेक्ट ठोकणार, मी बी स्वतः होऊन मारणार. माझ्या डोक्यात आता तेवच विचार चालला, आज कशी आहे नाही. माझं कालीच हलायला लागलंय वाटतं, ती नक्की आलीच.
आली आहे मी.
आणि साली?
हा, ते घरी जरा पाहुणे पाहायला आलते मला.
मला नाही सांगितलं कधी पाहुणे आलेत म्हणून.
आता अचानक आले.
अचानक मग लग्नच करायचं होतं ना.
असं काय बोलतोय ह्याच्यामध्ये? तर मला काय माहित होतं का पाहुणे येणार आहेत. घरचे म्हणले साडी घाल बस, मग बसली मी.
मला नाही पटत असलं माहिती ना तुला, जायचं होतं लग्न करून.
असं काय कुचकं बोलल्यासारखं बोलतोय?
कुचक म्हणजे तू तसं केलंय तर सांगितलं नाही आणि काय.
तुला नीट बोलायचंय की नाही? मी जाऊ परत.
हम्म. जायलाच आली का तू?
मग आता एवढं मी सगळं साडी तशीच आली, मी ड्रेस पण चेंज नाही केला.
आता तुला घालछन्नी साले घालायला लावली, नंतर म्हणले नग्न करून जा, थोबाल ओल करून जाशील.
अरे असं काय बोलतोय? आपल्या दोघांचं खरं प्रेम आहे ना. मला आता घरच्यांनी अचानक साडी घालायला लावली, मी काय माझ्या मनाने नाही घातली.
हाय म्हणूनच अशी करते सारखी.
तुला नीट बोलायचंय का नाही?
मला इसलून करायचं होतं ना तू अख्खं.
बरं ऐक ना, त्या आज सकाळी मी घरापासून जात होती का, मला माहित होतं तुला रेड घातले, तर मग मी पण लाल घालून आली.
गप, काय बी नको म्हणतो.
खरंच तर मग हे सेम सेम का घातले मग?
हम्म.
जरी मला पाहुणे पाहायला आले असतील तरी मी तुझ्यासाठी घातले आपलं सेम.
तुझं खरं प्रेम असतं ना, तू कधीच आली असते मला भेटायला.
मग आता आली नाहीये का?
किती टाइम असतो होय. ती जाऊ दे, आपलं खरं प्रेम होतं का नाही?
मग आहेच, मी अजून पण प्रेम करते तुझ्यावर.
मग गली का नाही सांगितलं ते?
मग सांगणारच होती, अशी वेळच आली नाही अजून. मला काय माहित होता अचानक मला पाहुणे पाहायला येणार आहेत.
आणि कुठून आलता त्या मुलगा?
आलता इथूनच होता, बाजूच्या गावाचा. त्याच्याकडे 25 एकर शेती आहे.
आता 25 होती, उद्या 50 असन. माझ्या कलबी आहे 25 यालता.
मी तुला सोडून जाईल का कोणाकडे?
गप, असंच म्हणून चुना लावची एखाद दिवशी.
असं का बोलतोय? आपलं खरं प्रेम आहे ना?
नको लालच येऊ, किती ऐकून घ्यायचं. माझ्या डोक्यात असा विचार होता ना, तुझी जिंजा उपटून घालत आणून तुला ठोकाव.
विश्वास नसणाऱ्या माणसाला कसा विश्वास देऊ मी? मी जाऊ का?
आणि स्वतः बी गोली घेतली असती घालून. मी बी खाल्लास, तू बी खाल्लास.
मी जाऊ का माघारी?
विशेष खाल्लास केला असता मी.
जाऊ का मी?
किती ऐकून घ्यावं तुझं. तू मला गोली का धोका दिला ना, एका बुक्की टिंगूला आणतो नाकाव तुझ्या.
मला मारणार का?
दिसायला भोली तू, पण बंदूकची गोली डायरेक्ट तेव्हा आल करते माझ्या तू.
मग आपलं प्रेम आहे ना, आपण करणार आहे ना लग्न.
तिखलंय पण असं नव्हतं बोलाय पाहिजे मला.
आता मला माहीतच नव्हतं पाहुणे येणार आहेत.
किती ऐकून घ्यावं. ह.
तुला विश्वास नाहीये का माझ्यावर?
नाही विश्वास. पहिला लय विश्वास होता, माझं पिल्लू सारखं मला भेटा येतंय म्हणून.
मग कशाला राहतो माझ्यासोबत?
का?
विश्वास नाही तर?
विश्वास होता म्हणून इतका जीव लावलेला तुला.
हा, म्हणूनच तिथून माणसांच्यातून पळून आले इकडे तुला भेटायला.
हा. जीव लावून तू माझा हक्कच. जाऊ दे, तुला काय सांगते, तू असलीच आहे.
कसं बोलतोय, तुला बिलकुलच विश्वास नाहीये माझ्यावर. जाऊ का मी?
जा तू जा, परत तुझं तोंड दाखवू नको, जा निघ.
जाऊ का मी?
जा.
बघ, मी अजून पण विचारतीये.
जा जा, मला नाही बघायचं.
मी काय येडी आहे का तुला इथे भेटायला यायला?
जा म्हणलंय ना, जा तू. मला माहितीच होतं तू एक दिवशी मला नक्की देणार गोली का धोका. जा जा, किती ऐकून घ्यावं तुझं, जा.
जाऊ का मी? जाऊ का?
जा.
परत येणार नाही परत मग कधी?
नको येऊ, तुझं तोंड बी नको दाखवू मग.
हे येड्या, रडतोय काय? इकडे बघ.
जाते गेले.
जाऊ का? इकडे बघ ना, मी काय खरंच जाणार होती का? रडतोय कशाला?
बघितलं तुझं खरं प्रेम असलं असतं.
काय खरं प्रेम?
गेली की लगेच.
मी बघत होती तू काय करतोय माझ्या मागे. काय मी खरंच जाणार होती का?
हं. माहिती ना, असंच असतात मुली, देतात गोली का धोका देणार ठेव.
म्हणजे मला बाकीच्या मुलींसोबत हे करतो का?
काय करतो तू केलंय तसं माझ्या.
माझ्या जीवा बल खेळली तू, प्यायचा विचार केला पण माझा नाही केला. तू कधीच खुश लावू शकत नाही, ध्यानात ठेवा.
तू काय बोलतोय? म्हणजे मला सोडणार आहे का आता?
सोलायचा विचार कधीच नव्हता माझ्या, पण असं आता वाटतंय सोला म्हणून.
म्हणजे हेच प्रेम होतं का तुझं?
खरं प्रेम होतं म्हणून तू असं जाऊ दे काय सांग.
हे सगळं जर असतं ना, मी आता घरून आली नसती तुला भेटायला.
म्हणून मी आता फाशीत घेणार नाही.
काय काय बोलतोय मग येड्यासारखं?
बघ घेतो का नाही.
चल मग, चल आता चल पळून चल. करायचं का आता लग्न?
काय ते जा, मला माहित नव्हतं असं करायचं.
करायचं का? जायचं का आता?
तुला तरी मारणार नाही तर मी तरी म्हण खाल्लाच विषय इथंच.
काय आता जाऊ का मी?
नको, तू जा, मी आहे ना आता. आपण दोघं पळून लग्न कर.
जायचं करायचंय का तुला लग्न?
मग जायचंय ना पिल्लू.
मग आता तो म्हणत होता विश्वास नाही, जा आणि हे ते.
बघायचं होतं तुझं मन मला.
हो का, बघायचं होतं का?
हा.
तू असं बोलला ना मला, मग मला वाईट वाटलं. तू डायरेक्ट बोलतोय की जा, तुला मला माझा तुझ्या विश्वासच नाही आणि हे आणि ते.
काय आता जाते का पिल्लू? आपल्याला पळून लग्न करायचंय आता. हा हा, जा आता.
करायचंय का? का आता का म्हणला जा निघून म्हणून?
अरे मी बघत होतो माझ्यावर तुझा किती जीव आहे.
माझं तर पहिल्यापासूनच आहे, तुलाच विश्वास नाहीये माझ्यावर.
नाही, तुझ्यावर लय विश्वास आहे, पण तू विश्वासघात करू नको. एक दिवशी नक्की नको देऊ गोली का धोका.
हा राहू दे राहू दे.
एवढं कर. तुला पैसेवाला भेटल्या मला विचारतील, एवढं टाइम येऊन देऊ नको माझ्यावर.
मी आलेच नसते इथपर्यंत मग द्यायचा असता धोका तर.
तुला पैसेवाला भेटल्या तू असंच करशील का नाही? खरं आहे ना?
काही बोलू नको आता तू.
काय बोललो पिल्लू, जा की आता.
मी आता गेले ना परत येणार नाही मग.
जायचंय. आलं इतकं राग नाही घालायचं तर जा ना आता तू. जायचंय ना आपल्याला.
मग काय करू? कधी जायचं
कपडे घे आणि भर, आता निघायचंय.
आत्ता?
हा.
आणि कुठे जायचं?
तुला काय करायचंय? मी आहे ना, तिकडे जाऊ आपण.
आता आहे ना मी कंट्रोल करेल. आणि तू पण असं येड्यासारखं करू नको. मला नव्हतं माहिती येणार आहेत म्हणून पाहुणे. असं कसं मी तुला विसरून दुसऱ्यासोबत लग्न करू?
विश्वास लय आहे, पण विश्वासघात नको करू पिल्लू, एवढं कर ग.
हा मग कायम तो विश्वास ठेव, मी नाही जाणार तुला सोडून कुठे.
जा तू, जायचंय आपल्याला पळून लग्न करायचं.
आता नाही, वेळ आल्यावर करू.
किती टाइम लावणार ना अजून?
नको आता जाते मी घरी, मला वाट पाहत असतील. मी तिथं पाहुणे आलेले ते अशीच आली साडी घालून, बदलले पण नाही कपडे.
जा जा जा.
जाऊ का?
पण मी येणार नाही. तिथून हात केला की हात कर.
हा.
विश्वास आहे ना माझा.
चला, आता कसं बरं वाटतंय मला.
कशाला बोलवलं एवढ्या लवकर?
अजून कशी आहे नाही मला माहितीच होत, एक ओलेच गोलीगत पोलगी धोका देईन, पण आंटी लवल कधी देणार नाही. मला वाटलंच होतं ती एक दिवशी मला नक्की देणार धोका. पहिली इतकी टाइम बी नव्हती लावत, लगेच यायची. आता तिला मी बी इथले साली घातलेली असं केलं. तिचा एक विचारही वाटतं नग्न करून जायचं. माझी मित्र म्हणतच होती खरं प्रेम केल्यावर असंच होतं, ती एक दिवशी नक्की देणार गोलीगत धोका. तसंच झालं आणि ती मुलगी तशी होती म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं, पण मी खरं प्रेम केलं. दिसण्यावर कधी जाऊ नाही, खरंच नाही जाऊ, दिसण्यावर कधीच जाऊ नाही.
काय एकटाच बडबडतोय?
काय मध्ये साली का घातली?
का घातली म्हणजे? पाहुणे आल्यावर साडी घालावीच लागते म्हणून घातली.
असं आहे का? मला माहितीच होत तू बदलली म्हणून.
काय बदलली यात? पाहुणे आले म्हणून साडी घातली.
पण का घातली? हा
का घातली म्हणजे? तर पाहुणे आलेले मला बघायला.
हा, आता काय मला मालच झाला होणार नाही तू.
हे बघ, मला एक बोलायचंय तुझ्याशी. एक आपलं सगळं विसरून जा. मला पाहुणे आलेत, माझ्या घरच्यांनी लग्न ठरवले.
मला माहितीच होत ग, तू एक दिवशी नक्की देणार गोलीगत धोका, आणि लावला की गोलीगत चुना, लक्षात ठेव.
मी तुला नीट सांगतेय, प्रेमाने सांगतेय, सगळं विसरून जा.
काय नीट सांगते? झालं तुझं बोलून, दिलंस ना धोका गोलीगत.
तू काय केलंस? 2 वर्षात होते आपल्याकडं. या 2 वर्षात काय केलं? ना घरी आला ना कोणाला बोलला. मग हे काय असंच होणार आहे का? मी अशीच बसू का?
किती ऐकून घेतोय तेवढं घेतो हा? सांगतोय मी.
मग मी काय करते? मी ऐकूनच घेत आली 2 वर्ष.
शांत बस.
शांत काय बस, जे आहे ते आहे. मी घरच्यांनी लग्न ठरवले, आता मी तयार पण झालेली लग्नाला. तुला काय असं पडलेलंच नाहीये काहीच. तुला
तुलाच माहिती ना, दुसरं ती भेटल्यावर तुझं असंच आहे. तू माझ
भेटण्याचा न भेटण्याचा विषय नाहीये इथे. तू 2 वर्षात काय केलं?
काय केलं म्हणजे?
वेळ होता तुझ्याकडे, घरी का नाही आला मग माझ्या? खरं प्रेम होतच एवढं तर आला असता 2 वर्षात आणि विचारलं असतं घरी.
असं काय म्हणते तू? हा, असं का म्हणते पण?
काय म्हणते म्हणजे? मग जे आहे ते बोलते. तू आला का घरी?
ऐकून घे, पहिल्या 5 शेलडा होत्या, आता 50 आहेत.
तुला तर ते माहित पण नसेल. जो आता मला मुलगा पाहायला आलाय ना, त्याच्याकडे 50 एकर शेती आहे, 50.
50 एकल आहे ना, त्याच्यात तुला काय बोलायची का?
ऐकून घेतो म्हणून ऐकून घेतो काय.
हे अशा तुझ्या वागण्यामुळेच मी हे करतीये.
ध्यानात ठेव.
त्यामुळेच मला तुझ्यासोबत राहायचं नाही.
तू माझी नाही तर त्याची बी नाही.
तुझ्या अशा वागण्यामुळेच मी लग्न करतीये आता. आणि मला माहितीच आहे तू असं काय आगाऊपणा करणार नाही. मी त्या पहिलेच त्या पोराला सांगून ठेवलंय की हा मुलगा माझ्या मागे लागलाय म्हणून. मग काय विषयच येत नाही. काय होतंय?
आता कसं तरी व्हायला लागलं, जातो.
मी जाणारच आहे. आणि हे बघ, मला विसरून जा.
जा ना मग.
काय उगाच काही करायची गरज नाहीये. मी खुश, तू तुझा तू खुश.
माहिती ना, जिल तेल ही तू दुखावलंय माझं अख्ख.
ते मला नको काही सांगू. माझं लग्न ठरलंय 10 दिवसात. तुला यायचं असेल माझ्या लग्नाला तू येऊ शकतोस.
मी पण असा धिंगाणा करेन तू त्याची बी होऊ शकत नाही.
मला माहिती आहे रे तू काही करणारच नाही आणि काही करूच शकत नाहीये. एवढ्या 2 वर्षात काय केलं नाही ना, आता काय करणार आहे काय माहिती.
काय करेन ती कुणालाच माहित नाही.
हा. हे बघ, मी तुला शेवटचं सांगते, तू मला विसरून जा. मी माझ्या जागेवर, तू तुझ्या जागेवर.
मी इसलून कधीच जाणार नाही. काय तुला आता सांगितलं.
जातीये मी आता. काय करू नको, मी आधीच सांगते तुला.
करणार बघ आणि करून दाखवणार.
हे अशाच तुझ्या वागण्यामुळे मी तुझ्यासोबत नाहीये आता.
आता नाही म्हणजे पहिलं किती विश्वास होता, किती विश्वास होता. विश्वासघात केला, विश्वासघात.
मला काही नको सांगू, मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये. आणि माझं लग्न आहे 10 दिवसात, मला बाकीचं पण आहे.
असं आहे का? केल तू नग्न, बघतो मी बी बघतो तुझं कसं होतंय. शुभ मंगल.
हे बघ, तुला काय करायचंय ते कर. मला माहिती मी काय आणि काय करणार आहे.
काय करायचंय तिथं माझ्या डोक्यातच आहे.
हा, नको सांगू. आणि हे बघ, इथून पुढे आपला संबंध तुटलाय, आता परत हे करू नको मला.
डोक्यात जाऊ नको तुला सांगतोय. काय करू नको म्हणजे?
माझ
संबंध तुटला नाही, आता जोडला नाही मी.
ए जा रे, मला पण नाही गरज.